लाखो भाविकांचे आराध्य व कुलदैवत खंडोबा देवाची सासूरवाडी असलेल्या नेवासा बुद्रुक येथील खंडोबा म्हाळसादेवी सच्चिदानंद बाबा नारदमुनी मंदिरात चंपाषष्ठी उत्सवाची सांगता सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत गुरुवर्य श्री उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या काल्याचे कीर्तनाने करण्यात आली. नव्याने बांधण्यात आलेल्या खंडोबा म्हाळसादेवी मंदिराचा पाचवा वर्धापन दिन ही यावेळी साजरा करण्यात आला. यावेळी झालेल्या सांगता प्रसंगी खंडोबा म्हाळसादेवी देवस्थानचे देव अध्यक्ष डॉक्टर मुरलीधर कराळे, विश्वस्त एकनाथ रेडे, प्रभाकर बोरकर, बाळासाहेब जपे, गणपत नळकांडे, रमेश काशीद, एकनाथ डोहळे, रावसाहेब पेचे, गोकुळ जायगुडे, सर्जेराव चव्हाण, अशोक काळे, रंजना भाकरे, अशोक मरकळी, केशव महाराज डौले, पंजुराम पेचे यांच्या हस्ते उपस्थित संत महंतांचे संतपूजन यावेळी करण्यात आले. तर आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात योगदान देणाऱ्या अन्नदात्यांचा गौरव महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन करण्यात आला. यावेळी झालेल्या कीर्तन प्रसंगी बालयोगी महंत ऋषीनाथजी महाराज, कोंडीराम महाराज पेचे, नंदकिशोर महाराज खरात, विजय महाराज पवार, ज्ञानेश्वर माऊली शिंदे, लक्ष्मीनारायण महाराज जोंधळे, लक्ष्मण महाराज नागरे, सचिन महाराज पवार, नवनाथ महाराज घाडगे, भिसे महाराज, माजी सरपंच अण्णाभाऊ पेचे, दादासाहेब कोकणे, केशव डौले, पंजुराम पेचे यांच्यासह गाडगे बाबा भजनी मंडळातील सेवेकरी यांच्यासह हजारो भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितीत भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. A one Bharat न्यूजसाठी प्रतिनिधी मुस्ताक शहासह संपादक रमजान शेख.